नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनल मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे नवरात्री स्पेशल उपवासाचे साबुदाणा आणि भगरीचे ढोकळे. तर साबुदाणा आणि भगरीचा ढोकळा खूप छान होणार आहे. तर रेसिपी नक्कीच पूर्ण बघा आणि आवडले असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे मी दोन वाटी साबुदाणा घेतला आहे. ज्या वाटीने मी भगर घेतली त्याच वाटीने मी दोन वाटी साबुदाणा घेतला आहे आणि एक वाटी भगर घेतली. आता हे स्वच्छ साफ करून दोन तीन पाण्यात धुवून एक तासासाठी मी भिजत ठेवणार आहे. आता तुम्ही भिजत न ठेवता याला असंच डायरेक्ट वाटून, कच्चंच वाटून पण तुम्ही हा ढोकळा बनवू शकता. पण मी तसं न करता याला भिजत घालून ढोकळा बनवणार आहे, कारण कच्चंच वाटलं ना तर साबुदाणा लवकर वाटला जात नाही, म्हणून भिजत घालून मी आज ढोकळा बनवणार आहे. तर बघू शकता एक तासानंतर छान असा मुरलेला आहे साबुदाणा आणि भगर छान मुरली आहे. ह्याच्यातलं पाणी पण आटलं आहे, बघू शकता. आता याला काय करायचं आहे, वाटून घ्यायचं आहे. याला मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडं थोडं टाकून थोडं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. पाणी थोडंच टाकायचं आहे, थोडं थोडंच घ्यायचं आहे, एकदाच भस्कन पाणी वतायचं नाही आहे, नाहीतर हे पातळ होऊ शकतं. असं थोडं थोडं पाणी टाकून याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. आता साबुदाणा काय जास्त बारीक होणार नाही, तो थोडा थोडा तसा राहू शकतो आहे, म्हणून तुम्हाला पाहिजे असेल तर जास्त वेळ तुम्ही याला मिक्सरमध्ये फिरवा, मग तो बारीक होईल, किंवा असा आबडधोबड पण वाटू शकता, कारण हा उपवासाचा ढोकळा बनणार आहे आणि खूप छान रेसिपी बनणार आहे आणि जास्त टाईम पण नाही लागणार आहे, खूप लवकर होणारी रेसिपी आहे. आणि आता नवरात्र चालू आहे तर उपवासासाठी काही ना काही आपण उपवासाचे पदार्थ बनवत असतो, त्याच्यानुसार हा एक पदार्थ नक्कीच बनवून बघा, खूप छान आहे. आता इथं काय केलं आहे, मी असं वाटून घेतलं आहे आणि सर्व या बाउलमध्ये टाकून घेत आहे. असंच मी सर्व थोडं थोडं करून वाटून घेत आहे. तुमच्याकडे जर मोठं मिक्सरचं भांडं असेल ना तर तुम्ही एकदाच एकदा पण वाटून घेऊ शकता आहे. आता हे वाटून घेतलं आहे मी, बघू शकता एवढं पातळ मी केलं आहे याला. आता इथे ना मी एक बटाटा घेतला आणि बटाटा मी कच्चंच घेतलं आहे. कच्चंच बटाटा तुम्ही याच्यात किसूनही टाकू शकता किंवा असं वाटूनही टाकू श टाकू शकता. तर मी एक बटाटा वाटून घेतलं आहे आणि ते याच्यात टाकून घेत आहे. आता आधी किती पांढरं होतं ना हे सारण, आता बटाटा टाकल्यामुळं थोडासा याचा कलर चेंज झालेला आहे, तर काही नाही. तर बघू शकता तर एवढं पातळ मी केलेलं आहे. आता इथे चा टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ आणि थोडासा खाण्याचा सोडा. आता तुम्हाला खाण्याचा सोडा टाकायचं तर टाका, नाहीतर नका टाकू, स्किप पण करू शकता. असं पण नाही टाकलं तरी चालतं, छान होता छान होतं ढोकळा तरी पण. तर इथे मी खाण्याचा सोडा टाकला आहे थोडासा आणि परत याला मिक्स केलं आहे. आता इथे ना गॅसवर कढई ठेवायची आहे. कढईत मी अशी वाटी ठेवली आहे, तुमच्याकडे स्टँड असेल तर तो तुम्ही ठेवा आणि झाकण ठेवलं आहे. आता पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं आपल्याला. आणि इथे मी तीन चम्मच दही टाकलं आहे, थोडा आंबूसपणा येण्यासाठी ढोकळ्याला तीन चम्मच मी इथे दही टाकलं आहे. आता तुम्ही याच्यात लिंबू पण टाकू शकता किंवा ताकही टाकू शकता, पण मी दही टाकलं आहे. आता याला छान मिक्स करायचं आहे.
तर रेसिपी नक्कीच पूर्ण बघा. आता मिक्स करून ताट घ्यायचं आहे, ताटाला थोडंसं तेल लावायचं आहे, सगळीकडं पसरून घ्यायचं आहे तेल थोडंसं. आणि हे जे साबुदाण्याचं आणि भगरीचं सारण बनवलं ना आपण बेटर, तर ते या परातीमध्ये टाकून टाकून घ्यायचं. तुम्ही या सारणापासून ना डोसे पण बनवू शकता किंवा इडली पण बनवू शकता, उपवासाची इडली, उपवासाचा डोसा. तर नक्कीच या नवरात्रीमध्ये अशा प्रकारे एखादा पदार्थ तयार करून बघा, खूप छान होतो. आता मी इथे सारण टाकून घेतलं आहे आणि आता हे आपल्याला ह्या कढईमध्ये ठेवायचं आहे. तर या कढईत पाणी बघू शकता किती गरम झालेलं आहे. तर याच्यात ठेवताना थोडी सावधगिरीच बाळगा, पकडीने धरा आणि ठेवा. हाताने आपण डायरेक्ट असं ठेवू ना ठेवलं ना तर आपल्याला हाताला वा वाफ लागू शकते पाण्याची, म्हणून असं पकडीने धरायचं आणि अलगद याच्यावर ठेवून द्यायचं ठेवून द्यायचं हे ताट सारण टाकलेलं आणि पंधरा मिनटं याची वाफ काढून घ्यायची आहे. छान फुगतो हा ढोकळा. आता पंधरा मिनटानंतर मी गॅस बंद केला आहे, बघू शकता किती छान फुगला आहे हा. आता हे झालेलं आहे ढोकळा, पण ह्याला ना थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे जी कढईतली वाफ असते ना ती याच्यात अजून होते आणि अजून छान होतो हा ढोकळा. म्हणून थोडंसं थंड झाल्यानंतर आपण याला काढू. आता इथे थंड झालेला आहे. आता याला ना कढई मी खाली घेतली आहे आणि असं बघू शकता थंड झालं आहे आता हा. आणि याला याचं हे ताट मी असं अलगद काढून घेत आहे. खूप छान ढोकळा झालेला आहे, हे बघा. तर या बेटरपासून ना तुम्ही साबुदाणा आणि भगरीच्या बेटरपासून तुम्ही इडल्याही करू शकता आणि डोसाही करू शकता. तर डोसा करायचा असेल तर काय करायचं, थोडंसं पातळ पीठ करायचं, डोसा बनवायचा. आणि तुम्हाला जर उपवासासाठी नसेल बनवायचा ना हा पदार्थ, तर तुम्ही काय करायचं, याच्यात थोडंसं ज्वारीचं पीठ, थोडं गव्हाचं पीठ आणि थोडं बेसन आणि साबुदाणा भगर हे पण करू शकता जर उपवासाला नसेल बनवायचं तर. आणि उपवासाला जर जर बनवायचं असेल तर अशा प्रकारे करू शकता. आता इथे हा ढोकळा ना उपवासाचा आहे, तर याच्यावर कसली फोडणी न टाकता थोडासा थोडंसं मिरची पावडर शिंपडायचं वरतून, मिरची पावडर टाकायचं. आता ह्या मिरची पावडरमध्ये काहीच नाही आहे, फक्त मिरचीचं पावडर आहे हे, म्हणून हे मिरची पावडर वरतून थोडंसं टाकायचं आहे. आणि तुम्हाला जर उपवासाला नसेल बनवायचा ढोकळा हा, तर तुम्ही याला जिरे, मोहऱ्या, कढीपत्ता, मिरची, हिंग टाकून फोडणी देऊ शकता किंवा याच्यासोबत कुठलीही चटणी बनवून खाऊ शकता. आता इथे तुम्ही ना खोबऱ्याची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी बनवून खाऊ शकता किंवा असा नुसताही खाऊ शकता. खूप छान ढोकळा होतो हा. तर नक्कीच या नवरात्रीमध्ये एक दिवस अशा प्रकारे साबुदाणा आणि भगरीचा हा ढोकळा बनवून बघा. तर माझी ही रेसिपी रेसिपी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.